ही खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची. घेऊन मशाल अविरत सेवेची, घेऊन मशाल अविरत सेवेची. सतरक्षणाय खल निग्रहणाय, सतरक्षणाय खल निग्रहणाय, सतरक्षणाय खल निग्रहणाय, ही खाकी शान महाराष्ट्राची.
गेल्या अनेक वर्षापासून उस्मानाबाद पोलिसांना गुंगारा देणाऱ्या बीड जिल्ह्यातील अट्टल गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यात उस्मानाबादचे पोलीस अधीक्षक आर राजा यांच्या विशेष पथकाला यश आलं आहे. यातील काही गुन्हेगार हे अट्टल स्वरूपाचे आहेत. हे गुन्हेगार काही 7 वर्ष तर काही 13 वर्षापासून उस्मानाबाद पोलिसांना हवे होते. या गुन्हेगारांना जेरबंद करण्यात आला आहे. याबद्दल उस्मानाबादचे पोलीस अधीक्षक आर राजा आणि त्यांच्या विशेष पथकाचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. बीड जिल्ह्यातील अनेक अट्टल गुन्हेगार हे उस्मानाबाद जिल्ह्यात गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यात अडकलेले होते. त्यांच्यावर गुन्हे असताना ते उस्मानाबाद पोलिसांना मिळत नव्हते. त्यातील काही आरोपींना 13 वर्षापासून तर काही आरोपींना 7 वर्षापासून उस्मानाबाद पोलीस शोधत होते. याच दरम्यान उस्मानाबादचे पोलीस अधीक्षक आर राजा यांनी प्रसंगाचं गांभीर्य राखून सदरील फरारी गुन्हेगारांची माहिती काढावयास सांगितली व त्यांचे सध्याचे लोकेशन तपासण्यात आले. यात अंबाजोगाई येथील अट्टल गुन्हेगार कमलाकर रमेश कुचेकर व प्रवीण चंद्रकांत माने या 2 गुन्हेगारांना उस्मानाबादच्या ADS पथकानं जेरबंद केलं. गेल्या अनेक दिवसापासून हे आरोपी अंबाजोगाई शहरात राजरोसपणे फिरत होते. या आरोपींनी येरमाळा भागात मोठी गुन्हेगारी स्वरूपाची घटना त्यांच्या हातून घडली होती. त्या अनुषंगानं येरमाळा पोलीस ठाण्यात सदरील आरोपींविरोधात कलम 457, 454, 380 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. 2012 या सालात त्यांनी येरमाळा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घरफोडी केली होती. तेव्हापासून हे आरोपी फरार होते. उस्मानाबाद पोलीस त्यांचा शोध घेत होते, परंतु पोलीस अधीक्षक आर राजा यांनी त्यांच्या विशेष पथकाला सांगितलं की हे अट्टल गुन्हेगारांची माहिती आणि हे गुन्हेगार अटक झाले पाहिजेत. त्यानुसार चक्र गतिमान केले आणि गुन्हेगार हे अंबाजोगाई शहरात राजरोसपणे फिरत आहेत याची माहिती मिळाल्यानंतर अचानकपणे शुक्रवार दिनांक 29 मार्च रोजी दुपारी 2च्या दरम्यान अंबाजोगाई शहरात हे आरोपी फिरत असताना जेरबंद केले. तर केज तालुक्यातील अट्टल गुन्हेगार दिलीप रामभाऊ इंगळे यांच्यावर उस्मानाबाद शहर पोलीस स्टेशनमध्ये कलम 452, 354, 504, 506 भादवी मधील गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 331/2006 नुसार गुन्हा दाखल आहे. हा आरोपी गेल्या 13 वर्षापासून फरार होता.
त्यालाही केज शहरातून ताब्यात घेतला आहे. हा आरोपी घरफोडी, विनयभंग व जीवा मारण्याची धमकी देण्याच्या गुन्ह्यात हवा होता. उस्मानाबादचे पोलीस अधीक्षक आर राजा यांनी आपल्या पहिल्याच पोस्टिंगमध्ये गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यास सुरुवात केली. असं कर्तव्यदक्ष अधिकारी हे समाजाचे भूषण असतात, कारण समाज हा पोलिसांच्या कर्तव्य दक्षतेमुळे सुरक्षित असतो. जो अधिकारी काम करतो त्याला बळ देण्याचे काम समाजानं देखील करणं अपेक्षित आहे. आर राजा हे परप्रांतीय असले तरी त्यांनी महाराष्ट्रातील सण, उत्सव, परंपरा याचा अभ्यास करून महाराष्ट्राच्या मातीशी एकरूप होऊन पोलिसी कर्तव्य अदा करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या कर्तव्य तत्परतेमुळं उस्मानाबाद जिल्ह्यात त्यांची लोकप्रियता मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. एकीकडे कर्तव्य तत्पर अधिकारी तर बीड जिल्ह्यात पोलीस अधीक्षकांवर नाना तऱ्हेचे आरोप होऊन पक्षपातीपणाचा ब्लेम त्यांच्यावर राहिलेला आहे. काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचे कोणीही नाव घेत असतो, कारण माणसाच्या कामाच्या पाऊलखुणा यानंतरचा अधिकारी जपत असतो आणि त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करीत असतो. एक उमदा व तरुण अधिकारी उस्मानाबाद जिल्ह्यातील तरुणाईशी एकरूप होऊन त्या ठिकाणी सर्वसामान्यांना सुरक्षिततेची हमी देत आहे. अंबाजोगाई व केज परिसरात राजरोसपणे मोकाट फिरणाऱ्या गुन्हेगारांच्या मुसक्या उस्मानाबाद ADS पथकानं आवळल्या आहेत. त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.